C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उमेदचा स्वतंत्र विभाग करा, तालुका अधिवेशनात संघटनेच्या शासनाला साकडे. अकोला दिनांक चार. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या वतीने मागील तेवीस सप्टेंबर पासून संपूर्ण राज्यात आंदोलन सुरू असून दिनांक तीन ऑक्टोबर पासून राज्यभरात बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. चौऱ्याऐंशी लक्ष ग्रामीण कुटुंबांच्या भल्यासाठी शासन दरबारी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे ग्रामविकास विभागाअंतर्गत स्वतंत्र विभाग करून सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र आस्थापनेला मान्यता देऊन त्यांना शासनाच्या समकक्ष पदाचा दर्जा देऊन शासन सेवेत समाविष्ट करावे. तसंच सर्व समुदाय संसाधन व्यक्ती यांना गावस्तरावर काम करणाऱ्या कॅडरला शासकीय दर्जा द्यावा, ही एकमेव मागणी करण्यात आली आहे. या मागणीच्या अनुषंगाने सर्व राज्यभर तालुका स्तरावर उमेद संघटनेच्या वतीने महाअधिवेशन तथा उमेद संघटना मागणी जनजागृती महामेळावा आयोजित करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील तब्बल हजारो महिलांचा व कंत्राटी कर्मचारी यांचा सहभाग होता. या प्रसंगी कार्यक्रमाला माननीय आमदार श्री गोपी किशनजी बाजोरिया, वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष माननीय श्री प्रमोद देंडवे, जिल्हा अभियान व्यवस्थापक माननीय श्री नरेंद्र काकड, जिल्हा व्यवस्थापक श्रीमती आरती बोरेकर, जिल्हा व्यवस्थापक आर्थिक समावेशन श्रीमती निकिता बोरसे, तालुका अभियान व्यवस्थापक श्री अनिल शेरेवार, तालुका व्यवस्थापक I B C B Shrimati Savita Abruk, प्रभाग समन्वयक श्रीमती अर्चना डाबेराव, श्रीमती आरती उखळकर, श्रीमती नम्रता डोंगरे, शासन व लेखा सहाय्यक प्रभाग समन्वयक श्री संजय बोदडे, श्री सुधीर फुलके, श्री तुषार दासरे, श्री भारत भूषण तोपरे, श्री आनंद काटोले, श्री माधव नखाते, श्री शेख रिजवान, श्री शेख फारुख, तालुका व्यवस्थापक miss and I F Shri Sandesh Maske, cadre संघटना जिल्हा अध्यक्ष श्रीमती रेखा गोपनारायण, गावस्तरीय स्वयंसहाय्यता समूहातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामसंघ व प्रभाग संघातील सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य सर्वाधिक प्रभावी अंमलबजावणी करणे होत असलेली लोक कल्याणकारी योजना म्हणून उमेद अभियानाची ओळख आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील तब्बल चौऱ्याऐंशी लाख कुटुंब संघटित झाले असून त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न योजनेच्या माध्यमातून सोडवत आहे. केंद्र सरकारचे लखपती दिदी धोरणाची अंमलबजावणी देखील राज्यात उमेद अभियानाच्या माध्यमातून सुरू आहे. त्यामुळे उमेद अभियानाला स्वतंत्र विभाग म्हणून घोषित केल्यास ग्रामीण महिलांच्या सर्वांगीण विकासाचं ध्येय धोरण या माध्यमातून राबवता येतील आणि त्याचा विकास हा शाश्वत व चिरकाल पद्धतीने करता येईल. आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्यभर सर्व तालुक्यामध्ये तालुकास्तरीय अधिवेशन बोलवण्यात आले होते. त्यानुसार संघटनेच्या मागणीबाबत चर्चा करून दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्यस्तरीय अधिवेशनाची तयारी करण्यात आली.
राज्यस्तरीय महाअधिवेशनात राज्यातून तब्बल तीन लाख महिला व कर्मचाऱ्यांचा प्रत्यक्ष सहभाग असणार आहे. तसंच राज्यातील प्रत्येक गावात आभासी पद्धतीने ऐंशी लाख महिला सहभागी होणार आहेत. तालुका स्तरावर झालेल्या या अधिवेशनात मागणीच्या अनुषंगाने उपस्थित माननीय आमदार श्री गोपी किशनजी बाजोरिया यांनी आपली मागणी रास्त व योग्य असल्याचं सर्व उपस्थित मान्यवरांना सांगितले आणि शासन दरबारी आपल्या मागणी संदर्भात चर्चा करून प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिले आहे. विरोधी पक्षातील लोकप्रतिनिधींनी आम्ही शासन दरबारी पाठपुरवठा करूनही या सरकारने उमेद संघटनेची मागणी पूर्ण न केल्यास आम्ही आमच्या पक्षाच्या आणि आघाडीच्या अजेंडामध्ये हा विषय प्राधान्याने घेऊन आम्ही सत्तेत आल्यावर उमेद संघटनेच्या मागणी पूर्ण करण्यासाठी निर्णय पहिल्यांदा लावू असं आश्वासन दिले. CT India News साठी रिपोर्टर नरेश पुनकर, अकोला.
महाराष्ट्रामध्ये जवळपास पाच कोटी आणि अकोला जिल्ह्यामध्ये एक कोटी पंचवीस लाख महिला सोबत आलेल्या आहेत. आणि कौतुक यासाठी करायला पाहिजे की त्यांची मागण्या रास्त आहे नंबर एक, आणि नंबर दोन, मागील दोन तीन एक महिन्यापासून मी पाहत आहे रस्त्यावरचे आंदोलन असेल, जिल-, आंदोलन असेल, जिल्हाधिकारी कार्यालयामधलं आंदोलन असेल किंवा आजच्या या सभागृहाची बैठक असेल, एक शिस्तप्रिय बैठक ज्याला आपण म्हणू की आपली मागणी पूर्ण करायची आणि त्याच्या मागे हेतू महिलांच्या, राष्ट्राच्या, राज्याच्या आणि जिल्ह्याच्या हेतू सुस्पष्ट आहे. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी ही सर्व मागणी आहे, यामध्ये दुमत नाही. नागापुरेजी आणि शासन दरबारी यांच्यासोबत मला सुद्धा रेटून धरायची आहे. मागणी नंबर एक आहे की यांचे एकशे पस्तीसशे दोनशे लोक आहेत, त्यांना कायमस्वरूपी सर्व्हिसवर शासनाने त्यांना लावावा. आणि दुसरा एक, ज्याप्रमाणे महाराष्ट्र औद्योगिक मंडळ आहे, सिडको मंडळ आहे, असे साठ ते सत्तर मंडळ आहे, ओबीसीचे असेल, मागासवर्गीय असेल, त्याप्रमाणे उमेशच्या एक वेगळा मंडळ स्थापित झाला तर मला असं वाटतं की यांना वारंवार असे आंदोलन करण्याची गरज भासणार नाही आणि एक त्यांच्या स्वतःच्या हक्काच्या व्यासपीठ तयार होईल, म्हणून त्यांच्या एक मंडळाची डिमांड आहे. आणि जे सेविका आहेत ते आशा सेविकामध्ये काहीतरी त्यांची डिमांड आहे की आशा सेविकांचा त्यांना दर्जा मिळावा. त्यांनी तिन्ही डिमांड्स त्यांची रास्त आहे आणि शिस्तबद्ध पद्धतीने म्हणजे एकजुटीने, खऱ्या अर्थाने एक म्हण आहे हिंदीमध्ये की एक फूल से कभी हार नहीं बनता, एक मोती से कभी माला नहीं बनती, एक रंग से कभी त्यांच्या विजयश्री नक्की आहे, मला तरी असं वाटतंय.
आणि यामध्ये सर्वात आनंदाची बाब ही आहे की काहीतरी शिकण्यासारखं आहे. अनेक आंदोलन राज्यव्यापी असेल, देशव्यापी असेल, जिल्हास्तरीय असेल, काहीतरी घोषणाबाज्या, गैरकायदेशीर घोषणाबाज्या, त्यामुळे जो एक दुष्परिणाम समाजावर आणि जिल्ह्यावर होतो तो ह्या आंदोलनामध्ये तिळमात्र दिसत नाही. आणि महिलांमध्ये एवढी शांतिप्रिय मार्गाने तुमची मागणी आहे, त्या मागणीसाठी मी तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना.